हॅलो यूट्यूब फॅमिली, कशा आहेत? बरे आहेत का? बरेच राहा. मी आहे Meena Dede. तर आज आहे मुंबईला पाऊस चालू. तुमच्याकडं आहे का पाऊस? पाऊस आहे छोटा छोटा, पण 6-7 वाजल्यापासून चालूच आहे. 9 वाजल्यात. तुमच्याकडं आहे का पाऊस? तर व्हिडिओ अशा विषयावर आहे की परत म्हणतात की मुंबईमध्ये करोना आला. करोना मोबाईलमध्ये, टीव्हीवर सांगतात की करोनाच आला आहे, पेशंट भेटतात करोनाचे आणि याला दवाखान्यात पेशंट येतात करोनाचे. तुमच्याकडं आहे का करोनाचं काय? इकडं मुंबईला आला बोलतात, सर्व चालू आहे जिकडे तिकडे करोना आला, करोना आला. तुमच्याकडं आहे का करोनाचं नाव घेतलं की खूप टेन्शन येतं, भीती वाटते. ते पहिलेचे दिवस नको आता. मग पाऊस तर चालू झालेला आहे. उन्हाळा म्हणून जाणवलाच नाही ह्या वर्षी. खूप पाऊस लवकरच चालू झाला आहे मे महिन्यातच. हर वर्षी तर जूनच्या लास्ट 15-20 तारखेपासून चालू होतो. आता तर मेच्या 15 तारखेच्या आधीच चालू झाला आहे. म्हणजे उन्हाळा म्हणून जाणवलाच नाही ह्या वर्षी. तुमच्याकडं आहे का पाऊस? आणि चालू आहे आमच्याकडं पाऊस मुंबईला. चला तर मग तुमच्याकडं कसं आहे करोनाचं वातावरण?
शेंगदाणा कैसे है?
35 रुपये पाव.
पाव किलो है?
हा, पाव किलो. तुमच्याकडं कसा भाव आहे शेंगदाण्याचा? आमच्याकडं 35 रुपये पाव आहे. आणि तर करोना मुलगी आरोग्य सेविका आहे सरकारी दवाखान्यात. तर मुलगी बोलत होती आज करोनाचे पेशंट भेटतात म्हणून. तर बघा गावाला आहे का? इकडे तर आला आहे बोलतात, काय माहिती अजून काय खरं. तर तुमच्याकडं कसं काय आहे वातावरण? वादळ वारं सर्व काय आहे ह्या टायमाला? म्हणजे भरपूर नुकसान करतो पाऊस, ह्या मे महिन्यातला पाऊस. तर आहे का तुमच्याकडं वादळ वारं आहे का? आमच्याकडं वादळ वारं तर नाही आहे, पण पाऊस झालाय चालू. मुंबईला लवकरच झालाय, गावाला पण झालाय पाऊस चालू यावर्षी. तर चला, छोटासा व्हिडिओ एक. Bye bye.